काल महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचे दोन्ही जी आर रद्द केले किंवा रद्द करायला त्यांना भाग पाडलं आणि त्यासाठी म्हणून मी तमाम महाराष्ट्रातल्या मराठी जनतेचं अभिनंदन करीन सर्व बाजूनी तो जो रेटा आला आणि त्याच्यातनं आज सरकारला खरं तर काही गरज नसताना हा तर विषय आला होता परंतु तो विषय रद्द झाला त्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या अनेक मराठी जनांचे तर आभार मानिनच पण त्याचबरोबर मी अनेक साहित्यिक त्याचबरोबर काही मोजके कलावंत त्याचबरोबर मराठी वर्तमानपत्राचे आणि मराठी टेलिव्हिजन चॅनलच्या चे सर्व पत्रकार आणि संपादकांचे मी आभार मानतो हा विषय जेव्हा निघाला त्यावेळेला हा काही विषय क्रेडिटचा नाही आहे पण हा विषय ज्यावेळेला निघाला सरकारकडनं त्यावेळेला सर्वप्रथम आम्ही त्याला विरोध केला पत्रही आम्ही तुम्हाला मागच्या मी तुम्हाला वाचून दाखवली होती आणि ती पत्र ज्यावेळेला गेली आणि वातावरण जसं जसं तापायला लागलं त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये इतरही सगळे राजकीय पक्ष त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल शरद पवार साहेबांची इतरही इतर राजकीय पक्ष जे आहेत महाराष्ट्रामधले आहेत संघटना आहेत याने देखील त्याला पाठिंबा दिला आम्ही पंधरा पाच तारीख मोर्चाची जाहीर केली होती तर सहा केली होती मग ती पाच केली कारण सहा तारखेला आषाढी एकादशी असल्यामुळे आणि हा जर मोर्चा निघाला असता तर मला असं वाटतं न भूतो असा मोर्चा हा निघाला असता जे साधारणपणे सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे जी लोक आहेत त्यांना कदाचित तो संयुक्त महाराष्ट्राचा काळ आठवला असता आणि तसंच त्याच प्रकारचं वातावरण एक महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आणि मराठी ताकद काय आहे हे देखील राज्यकर्त्यांना कळलं मराठी माणूस एकवटला की काय होतं हेही देखील कळलं त्याच्यामुळे परत असल्या भानगडीमध्ये सरकार जाणार नाही अशी मी आशा अपेक्षा बाळगतो या गोष्टी काही करायची आवश्यकताच नव्हती काही गरजच नव्हती त्या दिवशी मला माझ्याकडे दादा भुसे ज्यावेळेला मंत्री आले त्यावेळेला सांगितलं की माझं आमचं ऐकून तर घ्या तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं मी म्हटलं तुमचं ऐकून घेईन पण ऐकणार नाही आणि या विषयामध्ये कोणतीही तडजोड होणार नाही कारण हे काय आहे हे स्लो पॉयझनिंग आहे हे हळूहळू हळूहळू एक एक या गोष्टी आतमध्ये पेरायच्या आणि ते खास करून महाराष्ट्राच्याच नशिबी येणार बाकीची राज्य कुठची ऐकणार नाहीत आणि हा प्रयत्न त्यांनी करून पाहिला परंतु तो त्यांच्याच मला असं वाटतं अंगाशी आला आणि त्याच्यातनं तो सगळे जी आर मागे घेतले गेले आता काहीतरी ते, ते समिती नेमतायत कोणाची ती जाधवांची त्यांनी समिती नेमावी त्याचा निर्णय आणावा न आणावा याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाहीये परंतु परत ही गोष्ट होणार नाही एवढी सरकारने नक्की लक्षात ठेवावं असल्या कोणत्याही गोष्टी आम्ही मान्य करणार नाही या होणार नाहीत आमच्या आम्ही जेव्हा शिक्षण घेतलं किंवा आतापर्यंत जे शिक्षण होतं त्याच्यामध्ये साधारणपणे पाचवी नंतर सहावी पासून हिंदी आणि संस्कृत वगैरे असले प्रकार विषय वगैरे होते परंतु त्या दिवशी म्हटल्याप्रमाणे मुळात हिंदी आणण्याचा का ह्यांचा प्रयत्न मला अजूनपर्यंत कळलेला नाही कारण ह्यांना हिंदी येते म्हणून नसेल परंतु हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही जी तुम्ही इतर राज्यांवरती लादावी अशी आणि ही हिंदी एका प्रांताची भाषा आहे त्या प्रांताच्या भाषेचा मग आमची खर तर बघायला गेलं तर अनेक त्या ह्याच्यावरती अनेक लोकांनी बोलले होते की उत्तर भारतातले अनेक लोक हे महाराष्ट्रामध्ये नोकरीसाठी येतात त्या भारतामध्ये त्या भागामध्ये मराठी शिकवली पाहिजे ते न करता म्हणजे एक दीड दोनशे वर्षापूर्वीची एक भाषा तीन हजार वर्षापूर्वीच्या भाषेच्या वरती वरचड होण्यासाठी प्रयत्न करायला लावतात हे लोक तेव्हा हे मान्य होऊच शकत नाही हे होणार नाही काल माझ काल मला ह्यांचा हा जो निर्णय आला त्याच्यानंतर संजय राऊतांचा मला फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला आप, काय करायचं पुढे म्हटलं आपल्याला मोर्चा तर रद्द करायला लागेल आता म्हणाले की मग आपण एक विजयी मेळावा आपण घ्यायला पाहिजे म्हटलं घेऊया म्हणाले मग पाच तारखेला आपण जाहीर केलं तर पाच तारखेला घेऊया का म्हटलं पाच तारखेला घेता येईल म्हटलं आता काही ठिकाण मी कडे जाहीर करू नका म्हटलं मी माझ्या लोकांशी पहिल्यांदा बोलीन चर्चा करीन आणि चर्चा केल्यानंतर म्हटलं मग आपण एकत्र मिळून ठरू आणि मग त्याच्यानंतर बघू आपण पाच तारखेला काय करायचं ते तर त्याप्रमाणे तारखेला अजून काही ठिकाण वगैरे ठरलेलं नाही मी माझ्या सहकार्यांशी बोलीन मग त्यांच्याशी बोलणं होईल माझ्या सहकारी त्यांच्याशी बोलतील आणि मग त्याच्यातनं पाच तारखेचा मेळावा होईल तो मेळावा जरी झाला तरी त्याला काही पक्षीय त्याला लेबल लावण्यात काही अर्थ नाही आहे कारण हा खरा तर विजय हा मराठी माणसाचा विजय आहे आणि त्या दृष्टिकोनातनच या मेळाव्याकडे पाहिलं पाहिजे आणि तुम्ही देखील बघितलं पाहिजे अर्थातच मला आनंद आहे या गोष्टीचा की ज्या प्रकारे वर्तमानपत्र आणि टेलिव्हिजन चॅनल तुम्ही पत्रकारांनी आणि अनेक संपादकांनी ज्या प्रकारे हा विषय लावून धरला मी खास करून तुमचं सर्वांचं मी अभिनंदन करीन अशा बाबतीत सर्वजण जागृत असले पाहिजेत आणि कुठे कुठे काय काय गोष्टी घडत आहेत होत आहेत मला असं वाटतं हे महाराष्ट्राला तुमच्या चॅनलच्या वतीने वर्तमानपत्राच्या वतीने कुठे कुठे हे आ, आ, काय गोष्टी आहेत हे तुम्ही सांगितलं पाहिजे त्याचा निर्णय होईल त्यावेळेला सांगण्यात येईल मागे बंद करण्यासाठी कामाचा विरोध या सगळ्या संदर्भात काल मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री जाऊन त्यांनी पत्रकार परिषद घेतली रद्द केले मात्र त्यांनी तुम्हाला एक प्रतिब्रश्न विचारला की

प्राथमिक शिक्षण आणि काय उच्च शिक्षण याच्यामधला तो शालेय काहीतरी असेल तो त्याच्यानंतरचा तो, तो विषय आहे असं माझ्या आता कानावरती आलं मला अजून त्याच्या डिटेल्स मला मिळाले नाहीये कोणतरी ठाण्याचा था, कोणतरी माणसाने त्याच्यावरती सही केली आहे त्या सगळ्या विषयावरती परंतु माझी विनंती हीच राहील महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय नेत्याला की मराठी महाराष्ट्र या विषयावरती मराठी भाषा या विषयावरती कोणतीही तो कोणाही कडनं आमच्याकडे तर होणारच नाही पण तडजोड होता का नये यापुढे सर्वांनी मला असं वाटतं सतर्क राहणं आवश्यक आहे सर्व बाजूनी महाराष्ट्राचे लचके तोडण्याचे प्रकार सुरू आहेत आणि हे कुठेतरी थांबवणं आवश्यक आहे मराठी माणसांनी देखील आजूबाजूला काय गोष्टी घडतायत याच्यासाठी जागृत राहणं पण तितकंच गरजेचं आहे आणि मला असं वाटतं पाच तारखेचा मेळावा ज्यावेळेला होईल त्यावेळेला पाच तारखेच्या मेळाव्यामध्ये बाकीच्या सगळ्या सविस्तर गोष्टी मी बोलीत जी जीआर ची होळी झाली आंदोलन झालं दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते त्यामध्ये सहभागी झाले चित्र पाहायला मिळाले की त्या हिंदी सक्तीचा जी आर झाला तर त्यावरून चर्चा सुरू की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नये त्या अनुषंगे ताकद नाव्याने उभी राहू नये किंवा दिसू नये म्हणून हा सरकारने तात्पर्यचा निर्णय घेऊ प्रश्न असा ना मी परत संदर्भ तुम्ही त्या पक्ष मोर्चालाही पक्षी लेबल लावू नका आणि उद्या विजय मिळावा झाला तरी त्याला पक्षीय लेबल लावू नका आहे युती आघाड्या या सगळ्या गोष्टी निवडणुका या सगळ्या गोष्टी येत जातील जात जातील सगळ्या गोष्टी होत राहतील मराठी भाषा संपली परत नाही येणार कळलं का भाषा ही संस्कृती टिकवत असते उद्या तीच जर मुळाशी गेली ना तर या युती आघाड्यांना काय अर्थ आहे या सगळ्या गोष्टी ज्या निवडणुकीच्या वेळेला बघता येतील किंवा विचार करता येईल त्या गोष्टींचा त्याचा विचार आता करून चालणार नाही आता मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही एक संकट म्हणूनच पाहावं त्याला राजकीय लेबल लावू नयेत कळलं का आणि उद्या त्या प्रकारचा काय मेळावा बिळावा काय घ्यायचा असेल तर कसं होते काय होते मी आपल्याला कळवेल तुम्ही तो पण नाही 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 शब्दाला काही अर्थ आता सरकार तो मी पहिल्यांदा जाहीर केलं होतं ही गोष्ट कि त्याचा पक्षाशी कुठचा संबंध लावू नका कोणताही झेंडा नसेल मराठी हा अजेंडा असेल हे मी सांगितलं होत ना माझ्या इंटरव्ह्यू मध्ये पत्रकार परिषदेमध्ये त्याच्यात काय आता नरेटिव्ह आम्ही सेट करायचा का त्यांनी राज्य सरकार मधल्या देखील अनेक मंत्री आमदारांनी देखील या गोष्टीला दे विरोध केला मला अजित पवारांनी देखील या गोष्टीला दे विरोध केला ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे ना आपण पाहिलं असेल तर सत्ताधारी पक्षामध्ये पण अनेक विरोध करता येतो पुन्हा एक समिती नेमण्यात आली आहे समिती अभ्यास करून असं सांगणार आहे की कुठल्या बसून हे लागू करायचं मी आता काय बोललो मगाशी बोललो ना मला सोडत मधून होता का तू होतास <laughs> ना मग तुम्हाला पण एक प्रश्न विचारायचा असं या मी आता ज्या पद्धत मी आता जी तुम्हाला भूमिका जी मांडलेली आहे याच्या अगोदर पहिली ते पाचवी हिंदी चालणार नाही ते जाधव येऊ देत ना तर अजून कोणी येऊ देत कळलं का महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचा मराठी माणसांनी विरोध केलेला आहे या गोष्टीला याची जाणीव मला असं वाटतं जाधवांना असावी महाराष्ट्रामध्ये खूप प्रश्न तुंबलेले आहेत भाषेवरती उगाच विषय आणू नका आणि माझी जे विरोधक बसलेले आहेत विधान भवनामध्ये विधानसभेमध्ये तिकडे जे आमदार बसलेले आहेत त्यांनीही मला असं वाटतं आता जे अधिवेशन सुरू आहे त्याच्यामध्ये मूलभूत प्रश्न जे आहेत महाराष्ट्रामधले त्याच्यावरती चर्चा करावी या विषयावरती चर्चा करून वेळ वाया घालू नये आता जी आर रद्द झालेला आहे आता जे इतर विषय जे आहेत त्याच्याबद्दल बोलावं हो। शिक्षणामध्ये अनेक त्रुटी आहेत कळलं का शाळा नाही आहेत तुमच्या शिक्षकांना पगार नाही आहेत एकेका शिक्षकावरती ओझं टाकताय तुम्ही वेगवेगळ्या विषयांचं त्याच्यामध्ये इतर कामंही त्यांना दिली जात आहेत इतके जे विषय आहेत त्या विषयांवरती हात घालावा ठीक आहे